आहे का नाही एकदम मस्त. चला तर आपण आता आज एकदम सोप्या पद्धतीनं परंतु हॉटेलमधल्यासारखे एकदम छान मसाला मेथी करणार आहे. लसुणी मेथी, मसाला मेथी, जे काय तुम्हाला नाव द्यायचं आहे ते, परंतु माझ्या पद्धतीनं. रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी अशी मेथीची भाजी करणार आहे की एकदम म्हणजे पातळ पण करणार नाही आणि थोडीशी लावून खाण्यासारखी करणार आहे. तर अशी भाजी एकदम छान हॉटेलमध्ये आपल्याला लसुणी मेथी वगैरे भेटते बघा, त्या पद्धतीचीच आहे, परंतु थोडंसं मी माझ्या पद्धतीने करते. इतकी चविष्ट आणि इतकी खमंग होते ना की तुम्ही नक्की करून बघा. एकदा तुम्ही के केली तर अशीच तुम्ही मेथीची भाजी करणार, याची गॅरंटी मी देते तुम्हाला. तर हे आपण काय घेतलेलं आहे, एक जोडी पूर्ण मेथी छान असा देठासहित आपण बारीक तोडून घेतली होती आणि याच्यानंतर आपण हे खळखळ एकदम धुतलं, पाणी निथरलं आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता चला आपण भाजी बनवायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवू. तर सगळ्यात अगोदर गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवली. आता थोडीशी गरम झालेली आहे तर आपण थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे छान आपण भाजून घेणार आहे. आता शेंगदाणे भाजत आले आपले की आपल्याला याच्यामध्ये डाळवा टाकायचा आहे. फुटाणे टाकले तरी पण चालेल. जेवढे आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीनं आपण तीळ पण घेणार आहे, हे डाळवा पण घेणार आहे. आणि डाळवा थोडासा भाजल्यानंतर हे अर्धी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत, त्याच्यातले एकदम थोडेसे आपण ठेवून बाकीचे मी टाकणार आहे आणि छान भाजून घ्यायचे. तीळ आणि डाळवा काय लगेच भाजला जातो बघा, लगेच तीळ उडायला लागलेले आहे. तर आता आपण ह्याला काढून घेऊ. आता हे थंड झालेलं आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण छान बारीक पेस्ट करून घेणार आहे. याच्यामध्ये पाणी टाकून चांगलं पातळ एकदम वाटून घ्यायचं आहे आपल्याला. ते अशा पद्धतीनं आपल्याला एकदम छान अशी पेस्ट करून घ्यायची. तर आपण आता भाजीसाठी जी लागणारी ग्रेव्ही आहे ती आपण तयार करून घेऊ. तर आता दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान एकदम आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आणि ह्या भाजीमध्ये आपण जिरे आणि लसूण याचा वापर जास्त करणार आहे. तर हे असे एवढे जिरे घेतलेले आहेत, हे आपण टाकू. छान फुलू द्यायचे. नंतर पूर्ण एक गड्डी लसणाचा असा आपण कट करून घेतलेला आहे, तो पण टाकून घेऊ आपण.
आणि सुक्या मिरच्या टाकू आपण, दोन सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये एक छोटासा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ. कांदा एक दोन मिनिट आपण परतून घ्यायचा आहे. दोन मिनिट कांदा परतून झाला की एक आपण टोमॅटो घेतलेला आहे, छोटा आहे तो पण, असं बारीक बारीक ह्याच्यामध्ये आपण कट करून घेतला ते टाकायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची या वेळेला. थोडासा टोमॅटो नरम व्हायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे. तर याच्यातच आपल्याला आता हळद टाकून घ्यायची आणि लाल मिरची पावडर टाकू. थोडीशी अर्धा चमचा लाल मिरची टाकायची आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची कलरसाठी. आणि थोडंसं आपण मीठ टाकणार आहे याच्यात, किंचित चवीपुरतं टाकायचं आहे. शेवटी नंतर बघू आपण किती लागेल काय नाही त्याच्या अंदाजानुसार. तर हे एवढं मी मीठ घेतलं. तर याला आता चांगलं नरम होऊ देऊ आपण. दोन ते तीन मिनिट आपण परतल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकून घेऊ जे आपण वाटण केलं होतं ना, शेंगदाणे, डाळवा, नंतर तीळ, याचं आपण पूर्ण वाटण टाकून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरचं भांडं नंतर विसवून वापरणार आहे. त्याला छान आता हलवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो. तर आता हे छान तेल सुटायला लागलं की आपल्याला हे बघा थोडंसं खाली चिटकतंय, कारण की याच्यामध्ये आपण डाळवा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळं चिटकत आहे. तर तेल सोडतंय तोपर्यंतच आपल्याला हे मिक्सरचं भांडं आपल्याला विसळून याच्यामध्ये टाकायचं आहे आणि गॅस एकदम मंद करायचा आहे आणि आपल्याला छान ही ग्रेव्ही शिजू द्यायची.
तर याला आता पाच मिनिट आपल्याला झाकून छान एकदम शिजू द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण भाजी शिजवून घेणार आहे. तर आपण दुसऱ्या गॅसवर आता आपली ह्या भाजीची ग्रेव्ही शिजते. तर आपण या गॅसवरती आपण एक चमचा तूप टाकायचं आहे, साजूक तूप. तुम्ही बटर वापरलं तरी पण चालेल. तर आता वितळू द्यायचं हे. वितळलं की झालं काय, आता दुसरं काही काम राहिलंच नाही ना. भाजी शिजली की आपली लगेचच तयारच आहे. लसुणी मेथी म्हणा, मसाला मेथी म्हणा, तुम्हाला जे सोपं वाटेल ना ते म्हणलं तरी पण चालेल. तर आता आपण हे थोडंसं छान दिसतं म्हणून हे अखंड लसणाच्या पाच सात पाकळ्या टाकून घेतल्या त्याच्यामध्ये आणि त्यालाही चांगलं एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण छान परतून झाला की याच्यात टाकू आपण मेथी आणि पाणी न टाकता एक फक्त दोन मिनिट आपल्याला ह्याला थोडंसं शिजवून घ्यायची, मऊ करून घ्यायची. दोन मिनिटात लगेचच असं परतली जाते. आता दिसायला जरी तुम्हाला ही कढई भरून दिसत असेल ना, तरी बघा आता शिजल्यानंतर किती एकदम छोटीशी होते. अगदीच थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकू याच्यात, कारण आपण जे ग्रेव्ही बनवायला घेतली होती त्याच्यात पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं अगदीच थोडंसं टाकणार आहे. म्हणजे छान एकदम शेवटपर्यंत आपल्याला मेथीची चव लागली पाहिजे, चविष्ट एकदम लागली पाहिजे. छान आपली आता भाजी शिजून तयार झालेली आहे. एक दोन मिनिटात लगेच तेलावर तुपावर परतले की आपली ही भाजी अशी छान एकदम नरम होते. तर आता हिला बाजूला काढून घेऊ आपण. बघा कसलं छान तेल पण सुटलंय आणि एकदम मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. हलवून घ्यायचं छान. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण ही भाजी जी आहे ती टाकून घेऊ. तुम्ही भाजीचं प्रमाण कमी जास्त किती पण करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर जास्त घ्या, नसेल तर मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये घ्या. कशीही केली ती मेथीची भाजीचं काय नुसतं तिखट मीठ जरी टाकलं तरी पण चव एकदम भारीच लागते. तर आता छान मिक्स करून घेऊ याला.
तर छान मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू थोडासा किचन किंग मसाला, एक अर्धा चमचा. गरम मसाला कोणताही टाकला तर चालेल. आणि थोडंसं दाताखाली आल्यानंतर हे कच्चे तीळ पांढरे छान दिसतात म्हणून हे पण टाकायचं. आणि मिक्स करून घेऊन आपल्याला फक्त मिनिटभर झाकून ठेवायची. झाली आपली गरमागरम भाजी एकदम तयार. काय हॉटेलमध्ये जायचे, एवढे मोठे पैसे घालायचे, घरीच आपण इतकं भारी बनवू शकतो की विचारताच सोय ना. खूप छान आणि परत स्वच्छता पण राखली जाते. त्यामुळे थोडीशी मेहनत आणि कुकिंगची आवड असली की संपलं काम. तुम्हाला मी नंतर दाखवते. तर अशा पद्धतीनं आपली ही छानपैकी मसाला मेथी तयार झालेली आहे. तर आता गॅस आपण करून देऊ बंद. बघा किती सुंदर एकदम छान. तुम्ही जर अशी जर करून बघितली ना तर तुम्ही नंतर हॉटेलमध्ये तुम्ही खायचं विसरूनच जाणार. जर आता आणखी तुम्हाला जर तडका मारायचा असेल तर याला परत आणखी तुम्ही तडका मारू शकता, पण आपण अगोदरच भरपूर याच्यामध्ये तेलाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं मी काही तडका मारणार नाही, असंच खाणार आहे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही मेथीची स्पेशल रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी पण तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. Thank you.